हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला आता आली मी घरी. घरी आली पण घरात भरपूर असा पसारा पडलाय भाऊ बहिणींनो, ते आवरायचा आता सगळा. पण आज तर काय आवरणं होणार नाही, तिथं तिथं व्यवस्थित केलंय होय.
केलं तर बाबा बहिणी सकाळ बघ आता सकाळ पसारा तो
इतका मैदळा पसारा पडलाय, इतका मैदळा पसारा पडलाय ना, काय तुम्हाला सांगायचंय. तर ती पसारा पडलाय कशामुळं हे पण तुम्हाला सांगते, कारण की आपल्या थोडंसं घराचं काम करायचं होतं. ते काम मी तिकडे असल्यामुळं तुम्हाला सांगते, तुमच्या दाजीने इथं ते म्हणले की गावड्यांना सुट्टी नाही, दुसरीकडे त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतले, दुसरीकडे कुठं कामाला जाणार आहे म्हणून गवडी बोलवून तुम्हाला सांगते त्यांनी काम करून घेतलेलं आहे. थोडंसं झालंय, म्हणजे थोडंसं कुठं चुकलं हे पण मी तुम्हाला सांगते. तुमच्या दाजींच्या काय डोक्यातच बसलं नव्हतं मी काय सांगितलं होतं ती, पण असू द्या, चला दुरुस्त करून घेऊ आपण. तर आता ही खिडकी जी बुजवायची होते ना, ही खिडकी बुजावली होता, इथे खिडकी होते तुम्ही बघितलीच होती. तर ही खिडकी बुजावली पण हे असं बाहेर आलंय. तर मी म्हणलं तुमच्या दाजींना हे असं का बाहेर आलंय, हे असं एकदम प्लेन पाहिजे होतं भिंतीत टाईप.
तरी तिकडे नसतं ती ती म्हणत होती चिरण परत बाहेर काय दिसणार ती ती काय दिसायला चिरण असतं, परत फाटलं असतं.
हां हां
असं फाटणार नाही, चिरणार नाही, काय होणार नाही त्याला. हा असं राहणार ते हायसच.
आता तुमच्या दाजीच्या डोक्याने करून घेतलेलं आहे बरं का आता. पण मी आल्यावर बघितलं तर हे असं जे आहे का नाही, हा हे बाहेर,
मी त्याला घेऊन द्या म्हणजे असं प्लॅन होत नाही, नाही म्हणते प्लॅन करायचा माझं काही नाही, असं परत प्लॅन झाला चिरणार म्हणते ती.
त्यामुळे हे असं बाहेर.
आता चिरणार नाही, पाणी आता नाही, काय नाही, काय नाही.
तर आता हे कलर पण आता सगळं आपल्याला घासून काढावा लागणार आहे, कारण की <clears throat> colour बऱ्याच वर्ष झालं आपण दिलेला नाही घराला, त्यामुळे तुम्हाला सांगते कलर पण द्यायचा आहे. पण त्या आधी तुम्हाला सांगते आपल्याला करून घ्यायची लाईट फिटिंग. तर तुमच्या दाजीला मी म्हणलं आधी कलर मारून घ्यायचा का लाईट फिटिंग करायची, पण आता ते म्हणतात की आधी लाईट फिटिंग करू, तर लाईट फिटिंग आधी आपण करून घेऊ, आहे का नाही. म्हणजे लागलेच असं बी घर सगळं हे झालेलं आहे, तसं बी एकदमच सगळं व्यवस्थित घर होऊन जाईल. त्यामुळे म्हणलं
मग आता काय परत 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 धुरण नका ना ती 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 तमाशा.
मग ही पूर्ण भिंत, पण ही भिंत मला हाय अशीच अजून बी फुगलेली दिसते, कारण की बऱ्यापैकी निघलेलं नाही अजून सगळं.
नाही नाही निघायचं हो, तो सगळं काढलंय, वरण खालनच काढलंय.
पण बाय हो का हितनं भिंत असं बघा, हितनं भिंत आहे ना अजून अशी फुगलेली आहे इथपर्यंत.
अख्खी जाळी मारली, अख्खी जाळी उठवून जातो नाही, अख्खी जाळी आणली, अख्खी जाळी.
ते तुम्हाला नाही दिसत का फुगलेली भिंत?
ते काय झालं माहितीये का, तिकडे खाल्ला आरले आरलंय खाली जमिनीत आरलंय या असं झाले, असं एक साईड इकडे एक साईड इकडे झाले, दिसतंय तुला फुगा. मिस्त्री काय म्हणलं, भिताड जुने झाल्यामुळं आरलं गेलं, एक झालं हे आत गेलं, एक झालं एक बोट बाहेर आलं या, त्यामध्ये दिसते फुगल्यासारखं, असं एवढाच फरक आहे.
तू सकाळ जा बाहेर बघ कसं काय तुला नाही एकदम बघ बाहेर बसलं नाही एवढे काम.
तर ह्याच भिंतीला आहे ना, ह्या भिंतीला आम्हाला बाहेरून प्लॅस्टर करायचं होतं, कारण की बाहेरून प्लॅस्टर केलेलं नव्हतं ह्या भिंतीला. तर ह्या भिंतीला बाहेरून प्लॅस्टर करून घेतलेलं आहे. पण मी काय अजून गेले नाही तिकडं बाहेर, कारण की लय राड आहे तिकडं, तुम्हाला सांगते जायला पण, आणि रान पण पूर्ण असं नांगरलेलं आहे, त्यामुळे तिकडं असं जायला जागा पण नाही, काहीच नाही. आणि ते रान मोकळं होतं अजून तिथं, तुम्हाला सांगते ऊस लावला नाही, त्यामुळं आपल्याला जागा होती घराचं काम करून घेण्यासाठी, म्हणून हे लवकरच्या लवकर आपण केलेलं आहे. तर पण तुम्हाला सांगते आई आजारी पडल्यामुळं मला तिकडं जावं लागलं, त्यामुळं राहिलं होतं आपलं बऱ्याच दिवस, पण घेतले आता असं त्याच्याला म्हणजे पहिल्यापेक्षा आहे जरा बऱ्यापैकी असं म्हणावं लागेल. आता काय करायचं, ही भरून घ्यायला लावलं होतं तुमच्या दाजींना मी, हे सगळे जे असे चिराई आहेत ना पडलेल्या, हे भरून घ्या म्हणलं तर फक्त काय त्यांनी भरून नाही घेतलं, काय मला कळा नाही, काय घेतलं नाही भरून ते तुम्ही चिरा.
ते काय आलं लगेच ती हिर जातं पुढं ते आली. त्या चिराला काय करता येत नाही, बारक्या मोठी चिरा असल्या फोडून भरता तरी येतं, बारक्या चिराला काहीच करता येत नाही,
पण आपण सिमेंट तर लावू शकतो ना त्याला, नका का टिकाजवर तिकडवर लावायचं सिमेंट, सिमेंट घरी कालवायचं आणि द्यायचं सिमेंट असं असं लावून टाकायचं.
टिकत नाही ना लई दिवस लगेच. किती वेळा भरले बघ खाल्लं तरी नाही टिकलंय, फुटलं का नाही खाली एवढं.
हा पण ती तसं राहण्यापेक्षा ते भरून टाकायचं ना सिमेंट आपण. इकडे TV ही ठेवलाय सोडून, पूर्ण घरात असा पसारा असा पडलाय, झोपायला सुद्धा जागा नाही, आपल्याला जागा करावी लागणार आहे. इव्हन फ्रीज आणि हिन सगळं मध्ये सगळा राडा आहे. पण आता हे सगळं उद्याच्याला मी करणार व्यवस्थित. देवघर पण इथं आहे, तर देवघराचं पण मी तुम्हाला सांगते कसं करायला सांगितलं होतं तुमच्या दाजींनी कसं करून घेतलं हे पण मी तुम्हाला सांगते. तर मी त्यांना एक वेळेस नाही, मी बऱ्याच वेळा सांगितलं की तुम्ही असं करा, हे कपाट काढायचं आहे आपल्याला बाहेर, कारण की दोन दोन कपाट आहे ती, आणि घर आहे आपलं एकदम लय मोठं पण नाही लय छोटं पण नाही, तरी पण तुम्हाला सांगते जरा लहानच आहे, त्यामुळे काय लय असं अडचण अडचण होऊन गेली घरात.
बरोबर आता पसारा असारा म्हटल्यावर पसारा असं परपंचामध्ये पसारा असणार की एवढा.
बाबा ही भिंत जी घ्यायची होती ना आपल्याला उचलून, तर अशा प्रकारे घेतलेली त्यांनी. दाखवते तुम्हाला मी. एवढीच भिंत उचलून घेतली. माझं म्हणणं काय होतं, त्या बलापर्यंत उचलून घ्यायची होती, पण ते टिकणार नाही म्हणतात.
नाही नाही टिकणार नाही ते पडलं म्हणजे पडलं या बाजूला तुमच्या म्हणजे वाटतो मला काय माहिती का, मला फुकट करायचंय का? हा? मी पैसे वाढवून घेईन, मला काय अजून देईन, मला गेलं ठीक आहे. पडले तर उद्या झोपून जाणार नाही म्हणतात, लागलं तुला.
हो का, इथं लाईट ही अशी जी लाईट फिटिंग ही अशा वायरी आहेत ना, ही असं वायरी हे काही ठेवायचं नाही आपल्याला, पूर्णपणे लाईट फिटिंग करून घेणार आहे, जेणेकरून की पावसाळ्याचं हे जर आपल्याला काही धोका नको. कारण काय होतं, असं वायरी ही जर अशा उघड्यावर असल्या ना तर करंट ह्याच्या लागण्याची लई शक्यता असते. कारण की मला तर एक दोन वेळेस आहे ना, तुम्हाला सांगते, तर टीव्हीचा बोर्ड होता इथं, ह्या भिंत म्हणजे ही भिंत एवढी होती, ह्याच्यावर असा टीव्हीचा बोर्ड हे होता आणि टीव्हीची बोर्ड होता. मी टीव्ही ही चालू करायला गेल्यानंतर मला तुम्हाला सांगते दोन वेळेस मला हे म्हणजे असं लाईटीचा हे लागला होता झटका, म्हणजे दरारूनच मुंगी आल्या होत्या माझ्या ह्याला हाताला. पण गॅसचा कटाला भरपूर असा उंच केलाय तुमच्या दाजींना, शक्यतो इतक्या उंच नसतो. त्यांना मी सांगितलं होतं, कसं सांगितलं होतं, आता ह्यांनी भरपूर असा उंच म्हणजे एवढा उंच केलाय, असं असा करू असा केलाय त्यांनी गॅसचा कट्टा बाकी. लय उंच झालाय तो गॅसचा कट्टा, तर एवढा उंच नव्हता करायचा आपल्याला. ह्याच्या म्हणजे ही कट्टा जी केला ना, ह्या कट्ट्यापेक्षा निमा कट्टा करायचा होता, असं करायचं होतं आपल्याला. हे तुमच्या दाजींनी केलेलं आहे, ही असं करून घेतलेलं आहे. आणि ती देवघराचं पण तिथं होतं ना देवघर, ती पण तिथं कट्टा करून घेतला आहे, ती पण तसा नव्हता करायचा. जेवढी आपल्या देवघराची साईज आहे ना खालून, त्याच प्रकारे खाली असा कोपऱ्यात कट्टा करायचा होता आणि तिथं देवघरी ठेवायचं होतं, की जेणेकरून इकडं मग बाकीची जागा आहे ना, बाकीची जागा इकडं मोकळीच राहिली असती. मग शक्यतो भांड्याचं कपाट किंवा जे दुसरीकडे तिकडं भांडी आहेत, डबं ही जी आहेत ना, ती इथं मी ठेवू शकत होती. अशा प्रकारे हे करायचं होतं. पण आता मी पण काही इथं नसल्यामुळं जसं त्यांना जमलं तसं करून घेतलंय, असू द्या. पण तरी मी त्यांना सांगितलं होतं, जायच्या वेळेस बी सांगितलं, मी फोनवरती बी मी त्यांना बऱ्याच वेळा सांगितलं होतं की आता इथं तरी आपण असं तसं ॲडजस्ट करू शकतो. म्हणजे इथं गॅस आहे ना, हे गॅसला मी कसं का होईना ॲडजस्ट करेन, त्यात बी काय वादविवाद नाही. पण तिकडं भरपूर अशी जागा आटून गेली, तर एवढी जागा आपल्याला आटवायची नव्हती, कारण की छोटंसं घर आहे आणि ह्या घरामध्ये आहे ना भरपूर असं म्हणजे सामान जास्त राडा पण नाही दिसला की पाहिजे किंवा काहीच नाही. काय होतं माहिती आहे का, अशी तुम्हाला सांगते पाहुणे रावळे आली <laughs> किंवा काय झालं एक दोन, तर असं झोपायला ह्याला सुद्धा भरपूर अशी अडचण होऊन जाते, जागा हेच पुरत नाही. म्हणून मला असं भरपूर असं सामान जे आहे ना घरातलं, जी न लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या भरपूर अशा, तर मग ते काही अर्थच नाही त्यात गोष्टी ठेवून. त्यामुळं म्हणलं की हे करावं. भरपूर असा राडा पण झालेला आहे, सगळे धूळ माती बसलेले सगळ्या भांड्यावरती ह्याच्यावरती.
पण करेन आता हळूहळू हळूहळू सगळं व्यवस्थित. आता घर असं दिसतंय आणि मी पूर्णपणे साफ केला, म्हणजे पूर्ण सगळं क्लिअर झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवेन कसं घर करते ती मी. आता सगळं ॲडजस्ट करून आता तुमच्या दाजीला मी म्हणलं की लगेच आपलं लाईट फिटिंगचं पण बघून घ्या जवळ, म्हणजे कसं नव्यात नवी सगळी कामं होऊन जाते ती. ती दमाने धीराने सगळं म्हणलं का नाही थांबून थांबून, तर मग सगळी कामं हे होऊन जाते ती. काय होतं, थांबून थांबून करायचं म्हणलं ते लवकर कामं होतच नाही ती. त्यामुळे आता असा बी पसारा काढलाय तसा बी पसारा काढलाय तर डायरेक्टली आपली कामं करून घ्यायची जी काय असेल ती, आणि कलर पण मारून घ्यायचा की आणि करून मग परत टेन्शनच नाही तुम्हाला सांगते. तर ही भिंत अशी रचून घेतलेली आहे. मला बाहेर पण असा कोबा करून घ्यायचा होता, पण बघू आता सिमेंट संपलं म्हणते ती, पण येईल एखादं गुणी आणायला आपल्याला सिमेंटची. बाहेर हे असं बाहेरची पायरी जागा नाही भरपूर इथं वापरायला, काहीच भरपूर नाही, जागाच वापरायला नाही इकडं शक्यतो तुम्हाला सांगितलं तर. असं उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सांगते माणसं कशी असे बाहेर झोपायला किंवा बाहेर बसून जेवण करायला अशी जागाच नाही आपल्याकडं, कसलीच जागा नाही. हाय ह्यात आपल्याला दिवस काढायचे तर. आणि म्हणून तर तुम्हाला सांगते घर पण एवढं व्यवस्थित काय नव्हतं, ती दुरुस्त करून घेण्याचा आपला एक प्रयत्न आहे. आणि जसं आपल्याच्यानं होईल असं आपण तर करून घेतोय. तर घराची अवस्था ही आहे सध्याची. <laughs> पूर्ण असा सगळा पसारा कुठे बी काय पडलेलं आहे, कुठे बी काय पडलेलं, आणि ते सगळं कुठे बी काय पडलेलं आहे ना, हे सगळं व्यवस्थित आता दमादमाने सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. होय
मला हो आता वेळ तर जाणारच आहे खूप, बरोबर आहे. आणि टाका देऊ.
वेळ जाऊ द्या, 8 दिवस लागू नाही तर 10 दिवस लागू, पण एकदाच खटखट जाईल ना डोक्याची,
मग आता.
असं होईल. तर बघू चाललाय प्रयत्न तर करू. कसं काय चाललंय आपल्या घराचं काम आणि कसं काय केलं हे पण मला नक्कीच सांगा. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.